नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. घराचं प्लास्टर कोसळल्यानं मायलेक जखमी. बेशिस्त रिक्षा चालकांना शिस्त लावण्यासाठी वाहतूक पोलीस रस्त्यावर आणि माजी नगरसेवकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. लोकमान्य नगर पाडा क्रमांक 3 या ठिकाणी असलेल्या तळ अधिक एक मजली तुळजाभवानी निवास या चाळीच्या घरातील तळमजल्याच्या रूममधील छताचं प्लास्टर कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये सुनंदा वारंग आणि दिनेश असं मायलेक जखमी झाले आहेत. सुनंदा वारंग यांना उपचारार्थ मुंबईतील सायन रुग्णालयात हलवण्यात आले, तर दिनेश वारंग याला किरकोळ दुखापत झाल्यानं उपचार करून घरी सोडण्यात आले. लोकमान्य नगर पाडा क्रमांक 3 येथील मायलेक हे छताचं प्लास्टर पडून जखमी झाल्याची माहिती कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील डॉक्टर योगेश यांनी पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला दिली. त्यानुसार घटनास्थळी सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. या चाळीत तळ आणि पहिल्या मजल्यावर प्रत्येकी 3-3 असे 6 खोल्या आहेत. त्यातील खोली क्रमांक 1 मधील प्लास्टर पडलं असून ती रूम नम्रता वेंगुर्लेकर यांच्या मालकीची आहे. इथे जखमी वारंग कुटुंब भाड्यानं राहते. या चाळीचं बांधकाम अंदाजे 20 ते 25 वर्ष जुनं आहे. सुनंदा वारंग यांच्या छातीला, पोटाला तसंच उजव्या हाताच्या बोटांना गंभीर दुखापत झाली आहे. सुरुवातीला त्यांना कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं होतं. तिथून त्यांना पुढील उपचाराकरता मुंबईतील सायन रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर दिनेश यांच्या डाव्या हाताला किरकोळ दुखापत झाली असून कळवाच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातून उपचार करून त्यांना घरी पाठवण्यात आले. ठाणे स्टेशन परिसरातील बेशिस्त रिक्षा चालकांना शिस्त लावण्यासाठी ठाणे प्रादेशिक परिवहन विभाग आणि वाहतूक पोलीस रस्त्यावर उतरल्यानं प्रवाशांना सुखद अनुभव येत असून बेशिस्त रिक्षा चालकांना मात्र चाप बसलाय. प्रवासी सांगेल तिथे भाडे घेऊन जाणं रिक्षा चालकांना बंधनकारक असेल. भाडं नाकारल्यास कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉ. विनयकुमार राठोड यांनी दिलाय. आमदार निरंजन डावखरे यांनी बेशिस्त रिक्षा चालकांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानुसार प्रादेशिक परिवहन अधिकारी, वाहतूक विभाग, पोलीस अधिकारी आणि रिक्षाचालक युनियनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रवाशांच्या हिताची नियमावली तयार करण्यात आली आहे. त्याचं पालन रिक्षाचालकांनी करावं अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. या निर्णयामुळे प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे. ठाणे रेल्वे स्थानकातून रोज सुमारे 6 लाखाहून अधिक प्रवासी रेल्वेनं प्रवास करतात. या ठिकाणी येण्या जाण्यासाठी प्रवासी मोठ्या प्रमाणावर रिक्षेचा वापर करतात. याचा गैरफायदा घेत बहुतांश रिक्षाचालक अडकलेल्या प्रवाशांच्या मजबुरीचा फायदा घेत मनमानी भाडं आकारतात. जवळचं भाडं नाकारतात. मीटरप्रमाणे भाडं न घेता जास्त भाडं वसूल करतात. नियमांपेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक करतात. वाहतूक विभागानं ठरवून दिलेल्या रांगेत उभं न राहता रांगेच्या बाहेर रिक्षा उभी करून स्थानकामधून आवाज देऊन प्रवासी घेऊन जातात. या सर्व प्रकाराला आता चाप लावण्यात आलाय.
काय नेमकं काय?
शिस्त लावायचा प्रयत्न असं केला हेमंत पाटील साहेब मॅडम आणि DCP Rathod साहेब आणि चौधरी साहेब आणि इथले ठाणे अंमलदार त्यांनी अशी शिस्त चालू केली, पॅसेंजरला व्यवस्थित रिक्षा भेटली पाहिजे आणि रिक्षावाल्याला शिस्त लागली पाहिजे. तर आज आयटीची आणि ट्रॅफिकवाल्याची दोन्ही माणसं इथे उभी आहेत आणि शिस्त रिक्षाला लागते आहे. पण एवढंच आयटो येताना काय होतं, जे प्रमाणित रिक्षावाले असतात ते यायला आतमध्ये घाबरतात. त्यांनी कोणी त्या रिक्षा लोकांना रिक्षा बी भेटत नाही बघा, एवढी लाईन लागली. आणि आज एवढं असं झालेलं आहे तर पाणी त्याला पाहिजे पाणी दिलेलं आहे, त्यामुळे रिक्षा कमी आहे. मग त्याच्यामुळे आज शिस्त ट्रॅफिकवाले आणि युनियनची माणसं बी उभी आहेत तिथे, सकाळपासून ते लोक हेल्प करतात. पण आम्ही युनियनची रिक्षा इथे एकही लावून दिली नाही. जोपर्यंत आम्हाला DCP साहेब आणि हेमंत पाटील सांगत नाही तोपर्यंत आम्ही आमची मीरा भाईंदर लाईन आणि बाकीची लाईन दोन लाईन आहेत ते बंद केलं, तोपर्यंत आम्ही रिक्षा लावणार नाही. पण आम्ही हेल्प लाईनला करत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातील 8 माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नेतृत्व मान्य करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलाय. हा जाहीर पक्षप्रवेश प्रदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आणि प्रवक्ते तथा ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस तथा अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलाय. याच दरम्यान माजी नगरसेवक शेख जाफर नोमानी यांची मुंब्रा कळवा विधानसभा अध्यक्षपदासह इतरही नियुक्त्या करण्यात आल्या. कळव्यातील माजी विरोधी पक्षनेते तथा माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, माजी नगरसेविका रीटा यादव, माजी परिवहन समिती सदस्य तकी चेऊलकर, समाजसेवक राजनाथ यादव, इब्राहिम राऊत, माजी नगरसेवक शेख जवर मोमानी, माजी नगरसेविका हफिजा नाईक, समाजसेविका नेहा नाईक, समाजसेवक काफिल शेख, माजी नगरसेविका अन्सारी साजिया परवीन सरफराज, माजी नगरसेविका हसीना अब्दुल अजीज शेख, समाजसेवक अजीज शेख, मुमताज शहा, मेहफूज शेख, सय्यद शमवील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केलाय. यावेळेला माजी नगरसेवक शेख जाफर नोमानी यांची मुंब्रा कळवा विधानसभा अध्यक्षपदी, मुमताज शहा यांची जिल्हा सरचिटणीस मुंब्रा कळवा प्रवक्तेपदी, मेहफूज शेख यांची शील टायगर ब्लॉक अध्यक्षपदी, सय्यद शमवील यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या मुंब्रा कळवा विधानसभा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. भारत निवडणूक आयोगाकडील 20 जून 2024 रोजी दिलेल्या निर्देशानुसार 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर आधारित मतदार यादीचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित केला आहे. या कार्यक्रमामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 21 जून 2024 आणि 27 जून 2024 रोजीच्या पत्रान्वये कळवल्याप्रमाणे सुधारित कार्यक्रमाची अंमलबजावणी नियोजित वेळापत्रकाप्रमाणे करण्यात येणार आहे.
निवडणूक न्याय आणि पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी मतदार याद्यांचं अद्ययावतीकरण अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. त्या अनुषंगानं 25 जुलै ते 9 ऑगस्ट या कालावधीत दावे हरकती स्वीकारण्यात येणार आहेत. या कालावधीमध्ये मतदारांनी आपलं नाव मतदार यादीत आहे की नाही याची तपासणी करावी. तसंच आपल्या कुटुंबातील व्यक्तींची मतदार यादीत नावाची नोंद नसल्यास नमुना नंबर 6, ज्या मतदारांच्या नावात पत्ता दुरुस्ती असल्यास नमुना नंबर 8, तसंच कुटुंबातील एखादी व्यक्ती मयत कायमस्वरूपी स्थलांतरित असल्यास नमुना नंबर 7 भरण्यात यावा. तसंच 27 जुलै 2024, 28 जुलै, 3 ऑगस्ट आणि 4 ऑगस्ट या दिवशी विशेष मोहिमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कालावधीत ठाणे जिल्ह्यातील युवा मतदार, महिला मतदार, तृतीयपंथी मतदार, दिव्यांग मतदार तसंच विशेषतः असंरक्षित आदिवासी अशा सर्व मतदारांनी जास्तीत जास्त मतदार नोंदणी करावी आणि मतदार यादीतील नोंदीबाबत काही आक्षेप असल्यास हरकती नोंदवाव्यात, असं आवाहन ठाणे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम यांनी केलंय. पावसामुळे जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रात पुरेसा पाऊस पडत असल्यानं नागरिकांची पाणी टंचाई आता दूर होऊ लागली आहे. ठाणे शहरात 1 जून ते 23 जुलैपर्यंत 1805.12 मिलीमीटर इतका पाऊस पडला. जिल्ह्यात मंगळवारी एकाच दिवशी 461.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे जोरदार पावसामुळे पुरेसा पाणीसाठा उपलब्ध होत असल्यानं पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं कळवण्यात आले. मागील जून महिना सुरू झाला होता तरी नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागत होतं. ठाणे महापालिकेच्या मुंब्रा दिवा परिसरात नागरिकांना सलग 5 दिवस पाणी मिळत नव्हतं, तर शहर परिसरात 3 दिवस पिण्याच्या पाण्यापासून नागरिक वंचित राहत होते. तसंच ग्रामीण भागातील शहापूर मुरबाड परिसरात टँकरनं पाणीपुरवठा सुरू होता. ठाणे आणि सभोवतालच्या शहरांना तानसा, भातसा, मोडकसागर, बारवी या धरणातून पाणीपुरवठा करणाऱ्या धरणामध्ये एकूण 667 दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा उपलब्ध राहिला होता. आता पावसानं चांगला जोर धरला असल्यामुळे ठाणे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तानसा धरणामध्ये पुरेसा पाणीसाठा झालाय. त्याचबरोबर भातसा, मोडकसागर, मध्यवैतरणा, बारवी धरण क्षेत्रात देखील पाऊस चांगला पडतोय. असाच पाऊस 8 दिवस पडत राहिला तर सर्व धरण भरून ओसंडून वाहतील. त्यामुळे जिल्ह्याला तसंच उपनगरातील काही भागांना पुरेसा पाणीपुरवठा सुरू राहील. त्यामुळे पाणी टंचाई कायमची चिंता मिटणार आहे. मुंबई नाशिक महामार्गावर पावसाळ्यादरम्यान होणारी वाहतूक कोंडी कमी करण्याकरता ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतीच एक बैठक पार पडली. या बैठकीस दादा भुसे यांच्यासह बांधकाम विभागाचे इतर अधिकारी उपस्थित होते. वडपे ते ठाणे 23 किलोमीटर अंतर आणि नाशिक ते वडपे 97 किलोमीटर या दोन्ही मार्ग संदर्भामध्ये सविस्तर चर्चा करण्यात आली. रस्त्यांवर पडलेले खड्डे तातडीनं बुजवणे, परत खड्डे निर्माण होणार नाही त्याची दक्षता घ्यावी, जी काही पुलाची कामं आहेत ती कामं लवकरात लवकर मार्गी लावावीत या दृष्टिकोनातून कामकाज करणं अशा सूचना देखील दादा भुसे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
MSRDCचा जो भाग आहे वडपेपासून तर ठाणेपर्यंत 23 किलोमीटर आणि नाशिकपासून तर वडपेपर्यंत नॅशनल हायवे 97 किलोमीटर, या दोन्ही रस्त्यांच्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी संपन्न झाली. रस्त्यावर पडलेले जे काही खड्डे आहेत ते तातडीने बुजवणे, परत खड्डे निर्माण होणार नाहीत याची काळजी त्या ठिकाणी घेणे, जी काही पुलांची कामं चालू आहेत ती पुलांची कामं लवकरात लवकर कशी मार्गी लावता येतील त्या दृष्टिकोनातून कामकाज करणं आणि त्यातल्या त्यात प्रामुख्याने आसनगाव जवळचं जे काही रेल्वे पुलाचं काम प्रगतीपथावर आहे ते काम पूर्ण होण्याच्यासाठी आणखी साधारणतः एक 3 महिन्याचा कालावधी लागणार आहे. परंतु तोपर्यंत अस्तित्वातला जो काही पूल आहे तो पूल लवकरात लवकर दुरुस्ती करून त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाचं ट्रॅफिक कंट्रोलच्या संदर्भातलं नियोजन करून त्या ठिकाणी तो दुरुस्त करण्याचा निर्णय झाला.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. घराचं प्लास्टर कोसळल्यानं मायलेक जखमी. बेशिस्त रिक्षा चालकांना शिस्त लावण्यासाठी वाहतूक पोलीस रस्त्यावर आणि माजी नगरसेवकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.